अल्पवयीन मुलीवर अत्याचाराच्या घटनेने श्रीरामपुरात खळबळ उडाली आहे, ज्यात शहरातील एका 17 वर्षीय अल्पवयीन मुलीशी सोशल मीडियावर झालेल्या ओळखीचा गैरफायदा घेत 27 वर्षीय स्वप्नील जैन नावाच्या तरुणाने आजीच्या घरी सोनईला जात असलेल्या अल्पवयीन मुलीला गाडीत सोडण्याच्या बहाण्याने श्रीरामपूर येथील अल्पवयीन मुलीला लग्नाचे आमिष दाखवत सोनई येथील हॉटेल साई व्यंकटेश येथील लॉजमध्ये नेऊन अल्पवयीन पीडितेवर बळजबरी अत्याचार केल्याची घटना घडली आहे. या संदर्भात श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात पीडितेने दिलेल्या तक्रारीवरून आरोपी स्वप्नील जैन याच्या विरोधात BNS कलम 4, 8, 12, 376चे सुधारित कलम BNSS कलम 66 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसात गुन्हा दाखल होताच अत्याचाराच्या घटनेनंतर आरोपी स्वप्नील जैन हा फरार झाला असून या गुन्ह्याचा पुढील तपास श्रीरामपूर पोलीस करत आहेत.
श्रीरामपूर शहरातील अल्पवयीन पीडित मुलीची सोशल मीडियामार्फत एका शहरातील स्वप्नील जैन नामक तरुणाशी ओळख झाली होती. त्या ओळखीतून ते एकमेकाशी वेळोवेळी सोशल मीडियाद्वारे संपर्क साधत होते. दिनांक 28 जानेवारी 2025 रोजी पीडित मुलीला सोनई येथे तिच्या आजीच्या घरी जायचे असल्याने आरोपी स्वप्नील जैन याने तिला सोनई येथे सोडण्याच्या बहाण्याने त्याच्या गाडीमध्ये घेतले आणि तिला सोनई येथे घेऊन गेला व तेथील एका हॉटेलवर तिच्यासोबत बळजबरीने तिचा अत्याचार केलेले आहेत. त्याबाबत पीडित मुलीने दिलेल्या फिर्यादीवरून श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास चालू आहे.
संबंधित प्रकरणामध्ये आरोपी अटकेत आहे का कसं?
आरोपीचा शोध घेतोय.
अल्पवयीन मुलीवरील अत्याचारात आरोपीने गुन्ह्यात कोणाची गाडी वापरली, त्याच्यात या कृत्यात आणखीन कोणाकोणाचा सहभाग आहे, याचा तपास सध्या पोलीस करत आहेत. अल्पवयीन मुलीवर अत्याचाराच्या घटनेने श्रीरामपुरात खळबळ उडाली आहे. याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतलेला ब्युरो रिपोर्ट.